Hindvi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
काय तो? ए, कुणी तक्रार दिली? तक्रार कुणी दिली? हे बघ, ऐका, तक्रार कुणी कुणी दिली तक्रार? काय केलं यांनी? यांनी काय केलं?
काय सुद्धा नाही करत, फक्त येऊन बसतोय.
आणि काय करतो?
आणि हात टाकतोय.
हात टाकतो. कुठं? कशाला? तुझं काम काय इकडे? काय काम आहे? सांगायला असं करतो काय? त्याला घे गाडी.
चालली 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 चालली.
गाडी घ्या, गाडी. बस, बस, बस. याला घ्या. अगं, आगाऊपणा करत नाही, बोलत नाही फालतू काहीतरी. मुली आहेत नाही का? त्याचा मोबाईल काढून घ्या, मोबाईल. हे कुठल्या शाळेत? याला किती तोंडात काय तुझ्या? काय आहे तोंडात? चल चल लवकर.
हा, ते हो, कळेल ना.
नेहमी याच बसने जाताना, बसमध्ये चढताना पहिल्यांदा मुली चढतील, त्याच्यानंतर मुलं चढतील. बसमध्ये चढताना कुणीही दंगा करणार नाही, एकमेकांच्या धक्काबुक्की करणार नाही, अंगावर चढणार नाही, कुणालाही त्रास होईल असं वागणार नाही. पहिल्यांदा मुली, महिला चढतील, त्याच्यानंतर पुरुष. हा, बसमध्ये चढल्यानंतर जे ड्रायव्हर काका आहेत, तुम्हाला कुठल्या साईडला बसलेलं कम्फर्टेबल वाटेल? त्या साईडला का पलीकडच्या? पलीकडच्या. ड्रायव्हर काका आहे, ड्रायव्हर काकांच्या मागच्या ज्या सगळ्या सीट आहेत तिथं सगळ्या मुली बसतील. मुलींसाठी राखीव. लक्षात आलं? मुलींसाठी कुठली सीट? बाया, तुम्हाला विचारते, मुलींसाठी कुठली सीट? आणि तुमच्यासाठी इकडची. हा, आणि तुम्ही तीन तीन मुली बसायचं. लक्षात आलं का? चार सुद्धा बसू शकतात. हा, आणि तुम्ही चढताना अजिबात दंगा करायचा नाही. हळू चढायचं, एक एक चढायचं. पूर्ण बस भरल्याशिवाय तुम्हाला सोडून कोण जाणार नाही. आलं लक्षात? हळू चढा, हळू. हलणार नाही. इथं माझे अंमलदार ड्युटीला आहेत, फोटो घेतील आणि मला कळवतील. त्याच्यामुळे लक्षात ठेवा मुलांना. आहे लक्षात येत आहे मी काय सांगते? पहिल्यांदा मुली चढतील. बसमध्ये चढल्यानंतर इकडे बघ, बसमध्ये चढल्यानंतर चालणार नाही. हसू नको. गॉगल, त्याचा चष्मा काढा. एक काढ त्याचा चष्मा, त्याचा चष्मा काढ, काढ त्याचा चष्मा, दे माझ्याकडे. बस नाही, इकडे बघ. टिंग करणार नाही. एकमेकांना, मुलांना मुलींचं नाव घेऊन बोलवणार नाही. तक्रार आलेत माझ्याजवळ, डायरेक्ट गुन्हा दाखल करेल. आणि रवानगी कुठं? रवानगी कुठं? बाल सुधारगृह. लक्षात येतंय? त्यामुळे आगाऊपणा करायचा नाही. चला, पहिल्यांदा कोण चढणार? मुली. आणि मुलींनी पण हळू चढायचं, दंगा करायचा नाही. आणि काही मुलींना अडचण आली, माझा नंबर आहे, माझा नंबर नाही. बसमध्ये बसल्यानंतर ड्रायव्हर काका आहेत ना, त्यांना मी माझा नंबर देते. हो, तुम्ही मोठ्याने सांगा सगळ्यांना. मोबाईल आहे तुमच्याकडे? चाचणी पडली तरी आवाज आला पाहिजे अशी. हे तुम्हाला देतील नंबर माझा. हा.